नमस्कार, AB food corner चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. डिंक ड्रायफ्रूटचे लाडू आज पाहणार आहोत, ते पण दोन प्रकारचे मी केले आहेत. एक गूळ घालून केलेले आहेत आणि एक बिना साखरेचे बिना गुळाचे असे तयार केलेले आहेत. ते कसे पाहूया. साहित्य: 2 वाटे सुके खोबरं, 1 वाटी बदाम, 2 वाट्या खारीक पावडर, 1 वाटी डिंक, 1 वाटी काजू, अर्धी वाटी पिस्ता, 1 कप तूप घेतलेला आहे, 250 ml चा कप आहे, 1 छोटी वाटी अंजीर, अर्धी छोटी वाटी पांढरे तीळ, 1 छोटी वाटी सनफ्लावर सीड, 1 छोटी वाटी पंपकिन सीड्स, अर्धी छोटी वाटी वॉटरमेलन, थोडीशी खसखस आणि थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे. आता हे सगळं सारण आपण काय करणार आहोत, भाजून घेणार आहोत. मंद आचेवरती कढई गरम करून घेतलेली आहे आणि मंद आचेवरतीच मी खसखस आता आधी भाजून घेतलेली आहे. 2 मिनिटांमध्ये आपली खसखस भाजली जाते, मी ती काढून घेतलेली आहे. आता अर्धी छोटी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे, तेही मी 2 मिनिटं भाजून घेणार आहे. छान असे तडतडले आहे, तेही भाजले आहे, ते काढून घेतलेले आहेत. आता जे 250 ml चा मी कप घेतला आहे ते फुल भरून मी तूप घेतलं होतं, त्यातला 1 चमचा तूप मी आता त्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये सगळे सीड्स म्हणजे सनफ्लावर सीड्स, पंपकिन सीड्स आणि वॉटरमेलन सीड्स जे मी घेतले त्याचं प्रमाण सुद्धा मी स्क्रीनवर दिलेलं आहे. ते सीड्स मी छान तुपामध्ये 5 ते 6 मिनिटं भाजून घेतलेले आहेत. छान असे भाजल्यानंतर तेही थंड करायला ठेवलेले आहेत. आता 2 सुके खोबरं मी घेतलेलं आहे, 2 वाट्या सुकं खोबरं, ते छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी कुठलाही तुपाचा वापर केला नाहीये, कारण खोबऱ्याला ऑलरेडी तेल सुटतं म्हणून फक्त भाजून घेतलेलं आहे. 10 मिनिटं भाजायला वेळ लागतो. ते आता काढून घेतल्यानंतर 3 चमचे मी तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे बदाम, काजू, पिस्ता घेतलेले आहे ते मी त्यामध्ये भाजून घेणार आहे. ते भाजायला साधारणतः 10 मिनिटं लागतात आपल्याला, कारण ते छान ब्राऊन होईपर्यंत मंद आचेवरती सतत हलवत हे भाजून घेतलेले आहेत. सगळ्या बाजूने छान भाजले की त्यांना छान असा खरपूस असा छान भाजल्याचा वास येतो. आपले ते कमीही ते काढून घेतलेले आहे, भाजल्यानंतर थंड करायला ठेवलेले आहेत. आता 3 चमचे मी तूप घालणार आहे आणि 1 वाटी मी डिंक घेतलेला आहे आणि मध्यम आचेवरती थोडा थोडा करून मी तो तळून घेतलेला आहे. एकदम सगळा टाकायचा नाहीये, थोडा थोडा करून मी तळून घेतलेला आहे आणि थंड करायला काढून घेतलेला आहे. तुम्ही थोडा जास्त डिंक वापरला तरी चालेल. आता मंद आच केलेली आहे आणि जे उरलेल्या तुपामध्ये मी खारीक पावडर 2 वाट्या टाकलेली आहे, ती छान भाजून घेणार आहे. आणि तूप कमी पडलं म्हणून मी थोडंसं आता 2 चमचे पुन्हा वरनं तूप टाकलेलं आहे आणि त्या तुपामध्ये छान अशी खारीक पावडर 5 मिनिटांमध्ये आपली चांगली भाजली जाते. पाहू शकता छान अशी भाजली आहे. तीही थंड करायला मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे.
आता मंद आचेवरतीच मी काय केलेलं आहे, एक छोटी वाटी अंजीर घेतले होते. तुम्ही थोडे जास्त घेतले तरी चालेल, अंजीरमध्ये गोडवा असतो, जास्त वापरले तरी चालेल. ते मी भाजून घेतलेले आहे, तेही काढून घेतलेले आहेत. आता हे सगळे सीड्स आणि तीळ आपले थंड झालेले आहेत, ते आता मी मिक्सरमधून जाडसर असे वाटून घेणार आहे. आपण खूप शेंगदाण्याचा कुटा असतो तो कसं जाडसर वाटून घेतो तसं मी हे वाटून घेणार आहे. थोडंसं जाडसर पहा मी वाटून घेतलेलं आहे. आता ते एका खसखस मी वाटलेले नाहीये, त्याच ताटामध्ये मी हे सीड्सची पावडर काढून घेतलेली आहे. आता खोबरं पण छान थंड झालेलं आहे आपलं, तेही मी जाडसर असं मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असं मी जाडसर मिक्सरमधून काय केलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे. फिरवायचं आणि बंद करायचा, फिरवायचं आणि बंद करायचा, असं पटकन प्रोसेस करायची ती, म्हणजे असं जाडसर वाटलं जातं. खारीक पावडर फक्त मी काय केलेली आहे, बारीक केलेली नाहीये, ती त्याच ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आता जे ड्रायफ्रुट्स आहेत भाजलेले ते थंड झालेले आहेत आणि तेही मी जाडसर वाटून घेतलेले आहेत. शेंगदाण्याचं जाडसर कूट असतो ना तसं मी हे पण वाटून घेतलेलं आहे. आणि त्याच ताटामध्ये, ज्या ताटात मी सगळं काढले आहे त्याच ताटात मी ते पावडर, ड्रायफ्रूटची पावडर सुद्धा मी काढून घेतलेली आहे. डिंक सुद्धा मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. कोणाकोणाला जर बारीक डिंक आवडत नसेल त्यांनी ठेचला तरी चालेल, असं ठेचून घेतला तरी चालेल. आता तोही मी त्या ताटामध्ये काढून घेणार आहे. सगळ्या ताटात आपल्याला ते काढून घ्यायचं आहे एकत्रच, कारण ते आपल्याला मिक्स करायचं आहे म्हणून. आता अंजीर पण सुद्धा मी थोडेसे जाडसरच बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता फार पावडर करायची नाही, जाडसरच वाटून मी अंजीर सुद्धा घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी वेलची पूड टाकणार आहे. साधारणतः 2 चमचे वेलची पूड घेतलेली आहे मी, ती त्यामध्ये टाकून घेतली. सगळं सारण आता काय करायचं आपल्याला एकत्र करायचं आहे, असं एकजीव करायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी छान असे एकत्र केलेलं आहे. आता आपल्याला प्रथम गुळाचे लाडू बनवायचे आहेत, त्यासाठी मी 4 वाटी सारण बाजूला घेतलेलं आहे. ते अख्ख्या सारणातले 4 वाटी मोजून मी सारण बाजूला घेतलेलं आहे. आणि आता मंद आचेवरती कढई पुन्हा गरम करायला ठेवली. त्यामध्ये जे तूप आपण घेतले त्याच तुपातले 2 चमचे मी तूप टाकलेलं आहे. आता त्यामध्ये मी 1 वाटी काय करणार आहे, गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला गूळ 1 वाटी घेतलेला आहे, तो त्या तुपामध्ये पातळ करून घेणार आहे. फक्त आपल्याला तो विरघळून घ्यायचा आहे, पातळ करून घ्यायचा आहे. आणि त्याला अशी उकळी फुटायला लागली गुळाला की लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. जास्त गुळ आटवायचा नाहीये किंवा शिजवायचा नाहीये, नाहीतर लाडू आपले कडक होतील. आता तुम्ही पाहू शकता उकळी फुटली, मी गॅस बंद केलेला आहे.
आणि 4 वाटे मी त्या सारण जे बनवलं होतं ते त्यामध्ये गुळामध्ये टाकून घेतलेलं आहे. 4 वाटे मी घेतलेलं आहे, पण छान पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर गोडवा जास्त हवा असेल तर 1.5 वाटी गूळ वापरला तरी चालेल. मी आता पटपट मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून 2 चमचे तूप मी पुन्हा त्यामध्ये सारणामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा पटपट काय केलेलं आहे, मिक्स केलेला आहे. गॅस माझा बंद आहे, गूळ उकळायला लागला तेव्हाच मी गॅस बंद केलेला आहे. आता ते छान मिक्स केल्यानंतर गरम गरम असतानाच मी काय केलेलं आहे, लाडू वळून घेतलेले आहे. माझ्या हाताला सोचत आहे तसे मी पटापट लाडू काय केलेले आहेत, वळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी सगळे लाडू हाताने वळून घेतलेले आहेत. साधारणतः ह्याचे 25-22 असे लाडू माझे तयार झालेले आहेत. मोठ्या लिंबाच्या आकारापेक्षा मोठे थोडेसे लाडू मी वळून घेतलेले आहेत. आता उरलेलं जे सारण आहे तेही मी त्या वाटीने मोजून घेतलं, तेही 4 वाटे आणि त्याला थोडंसं जास्त असं हे सारण भरलेलं आहे. आता ह्या सारणाचे पहिले आपण पहा गुळाचे लाडू आपले केलेले आहेत. आता बिन गुळाचे आणि बिना साखरेचे आपल्याला लाडू तयार करायचे आहेत उरलेल्या सारणाचे. त्यासाठी मी मंद आचेवरती कढई गरम करून घेतलेली आहे आणि 4 वाटे ते सारण भरलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ मी टाकलेलं आहे. आता ते छान भाजून घेणार आहे. गव्हाचं पीठ आपल्याला काय करायचं, भाजून घ्यायचं आहे. आणि जे उरलेलं सगळं तूप आहे, साधारणतः 2 चमच्यापेक्षा थोडंसं जास्त असं तूप उरलं होतं, ते सगळं मी तूप त्या गव्हाच्या पिठामध्ये टाकलेलं आहे आणि छान असं भाजून घेणार आहे. गव्हाचं पीठ भाजायला साधारणतः 10 ते 15 मिनिटं लागतात. सतत हलवत मी भाजून घेतलेलं आहे. छान सगळ्या बाजूने पीठ आपलं काय झालेलं आहे, भाजलेलं आहे. मी थंड करायला एका ताटामध्ये ठेवलेलं आहे. आता जे उरलेलं सारण आहे, जाडसर आहे थोडंसं, ते आता मी थोडंसं मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. जास्त मिक्सरमधनं बारीक करायचं नाही, फार पीठ करायचं नाहीये, थोडंसंच बारीक करायचं आहे. ऑलरेडी थोडंसं जाडसरच मी वाटलं होतं, आता थोडंसं अजून बारीक करून घेत आहे. फिरवायचं आणि लगेच बंद करायचं. तुम्ही पाहू शकता थोडंसंच मी असं बारीक करून घेतलेलं आहे. त्याला लगेच लाडू बांधता येईल असं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. पहा तुम्ही, लगेच असे लाडू बांधता येईल असं ते तयार झालेलं आहे, कारण त्याला तूप सुटतं वाटल्यानंतर. तुम्ही पाहू शकता हे जाडसर आहे आणि त्याच्यापेक्षा थोडंसं मी बारीक करून घेतलेलं आहे. दोन्हीतला डिफरन्स दाखवण्यासाठी मी तुम्हाला दाखवत आहे. आता मी काय केलेलं आहे, ते सगळं वाटून घेतलेलं आहे आणि जे गव्हाचं पीठ ज्या ताटात काढलं होतं त्या ताटामध्ये ते सारण सगळं वाटून मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता ते सगळं एकजीव करूया, छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर आपण त्याचे छान असे लाडू वळून घेणार आहोत. छान मिक्स केलेलं आहे मी, आता त्याचे मी लाडू वळून घेत आहे. तुम्ही पाहू शकता मुठ्ठीमध्ये माझ्या एका जेवढे बसतील तेवढे पीठ सारण घेऊन मी त्याचे लाडू वळून घेतलेले आहे. छान असे आपले लाडू वळलेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
छान असं तूप पण सुटलेलं आहे त्याला आणि चवीला पण खरंच खूप छान लागतात. दोन्ही प्रकारचे मी लाडू तयार केलेले आहेत. साधारणतः संपूर्ण साहित्याचे म्हणजे 40 ते 45 लाडू लिंबाच्या आकारापेक्षा थोडे मोठे तयार झालेले आहेत. तुम्हा सर्वांना माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे सुद्धा काही काही टिप्स असतील, काही काही नवीन नवीन गोष्टी असतील त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याही मी वापरण्याचा नक्की प्रयत्न करेल. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.